आज आपण उन्हाळा स्पेशल बेलाचं सरबत बनवलेलं आहे. बेलाचे पौराणिक कथामध्ये आपण भरपूर महत्त्व ऐकलेलं आहे. महादेवाचं प्रिय फळ किंवा प्रिय पान जे म्हणजे बेलाचं पान, त्याचंच आज आपण सरबत बनवलेलं आहे. बेलाचं फळ अनेक फायदे देतं, जे फळ पचन सुधारण्यास मदत करतं, प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतं आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण ठेवण्यास सुद्धा मदत करतं. श्वसन विकार असतील, त्वचेचे विकार असोत किंवा जळजळ कमी अस करणे असोत, बेलाचं फळ हे महत्त्वाची भूमिका बजावतं. उन्हाळ्याची दाहकता कमी करणे, शरीरातील उष्णता कमी करणे यासाठी जर तुम्ही काही रेसिपी शोधत असाल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. बेलाच्या फळाचं सरबत. अनगिनत असे बेलाचे फायदे आहेत. शरीर जर तुम्ही बॉडी जर डिटॉक्स करायचं इच्छित असाल तर हे बेलाचं फळ याच्यापासून बनवलेलं सरबत किंवा मुरब्बा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आज आपण बेलाचं सरबत बनवत आहे. इथे बघा माझ्याकडे एक बेलाचं फळ आहे, खूप मोठं आहे, छान आणि पिकलेलं आहे बघा. आता हे कप आपण करू शकत नाही, कट हे होतच नाही, सुरीने करा पावशीने करा, हे चिरता येत नाही म्हणून याला फोडावं लागतं. तर आपण थोडंसं क्रॅक करून घेतलं, बघू शकता, असं आदळून घ्या खाली एखाद्या दगडावरती किंवा मुसळाने फोडून घ्या. आतमध्ये बघू शकता काय मस्त पिकलेलं फळ आहे, खूप छान गर आहे आणि भरपूर असा याचा गर निघाला आहे. तर चमच्याने असं खुरडून हे सगळं याचं आपल्याला गर काढून घ्यावा लागेल. आता बाय चान्स जर इथे तुमच्याकडे कच्चं फळ निघालं तर काय करायचं, तर कच्चं फळ हे मिक्सरला वाटताना थोडंसं कठीण जातं, तर मग काय करायचं, त्याला पाच दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे ते थोडं मऊ पडतं. असं पिकलेलं फळ असलं ना तर याचं सरबत अप्रतिम बनतं. माझ्याकडे छानच पिकलेलं फळ निघालं आहे बघा. आणि हे जे आपण याचे वरचे जे हे साल आहे ना किंवा हे कडक जो भाग आहे ना हा सुद्धा फेकायची गरज नसते. मी असं ऐकलंय की हा जर उन्हामध्ये वाळवून याची पावडर बनवून ठेवली ना तर त्याचेसुद्धा आपण सेवन करू शकतो. तुम्हाला जर याच्याविषयी आणखी काही माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही माहिती होईल. तर बघू शकता आतमधला सगळाच गर आपण हा काढून घेत आहे. याच्यामध्ये बारीक बियासुद्धा असतात, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. बेलामध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे ज्यांना मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी सुद्धा हे फायदेशीर असतं, कारण हे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करतं. किंवा तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असोत, अतिसाराचा त्रास असोत, पोटाचे काही विकार असोत, त्यासाठी बेलाचं फळ आणि त्याच्यापासून बनवलेले पदार्थ हे तुमच्यासाठी फायदेशीरच ठरतात. बेलाचे सांगावे तेवढे फायदे कमीच पडतील. तुम्ही नक्कीच गुगल करून वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे किती उपयुक्त आणि आरोग्यदायी फळ आहे.
तर याच्यामधला संपूर्ण गर मी काढून घेतलेला आहे. तर पाहू शकता छान असं हे पातेलं भरलं. याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊयात थोडंसं, कारण आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा गर आपल्याला याचा मिळून जाईल. पाहू शकता आता हे जर तुम्ही असंच मिक्सरला वाटलं ना तर याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्यासुद्धा वाटल्या जातील, मग त्याचा थोडासा करसडपणा आपल्या सरबतात उतरेल. म्हणून ही स्टेप फॉलो करा, याला मिक्सरला फिरवू नका, थोडंसं शिजवून घ्या. शिजवताना आपण अगदी थोडं पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही बघितलंच. आणि हे थोडंसं मॅश करत शिजवा, म्हणजे हे जे थोडं सॉफ्ट होईल आणि याचा गर आहे ना, याच्यातले रेषे, याच्यातले जे बिया आहेत त्या वेगळ्या होतील. पाहू शकता छान असं चालवत किंवा मॅश करत आपण हे शिजवून घेत आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती हे आपण पाच मिनिटासाठी शिजवून घेऊयात. आजपर्यंत आपण उन्हाळा स्पेशल भरपूर अशा सरबताच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत, आईस्क्रीमच्या रेसिपी पाहिल्या आहेत. तर आजची ही रेसिपी सर्वात खास आणि सर्वात उपयुक्त, आरोग्यासाठी पौष्टिक, लाभदायक अशी आहे. तर ही तर तुम्हाला ट्राय करायलाच हवी, नक्कीच ट्राय करा. नो फेल रेसिपी आहे, हंड्रेड पर्सेंट पहिल्यांदा जरी बनवली तरी परफेक्टच बनेल, तर चुकण्याचे चान्सच नाही आहेत. डोळे लावून ही रेसिपी बनवा आणि याचे अनगिनत असे फायदे मिळवा. पाच मिनिट झालेत, छान आता हा गर आपल्या इथे शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता ना याला थोडंसं आपण गाळून घेऊयात. जे चाळणी असते ना मोठी, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, पाहू शकता. खाली मी एक कढई ठेवली किंवा जे तुम्हाला ज्या पॅनमध्ये सरबत बनवायचं आहे ते पॅन ठेवा आणि त्याच्यामध्ये हा गर आता आपण गाळून घेऊयात. आता हे तुम्ही मलमल त्या कपड्या वगैरे गाळलं ना तर कपड्याला जास्त लागेल, असे चाळणीतून गाळलं ना तर व्यवस्थित गाळलं जातं. पाहू शकता छान असा पल्प आपल्याला इथं खाली मिळत आहे. आणि हे जे रेषे आहेत, ह्या ज्या बिया आहेत तुम्हाला दिसत असतील, याच्यामधल्या बिया ह्या आपल्याला वरच राहत आहेत, पाहू शकता. आणि हा चोथा जो आहे हा सुद्धा फेकायचा नाही, कारण बेलाचं पान असो, फळ असो, त्याचं वरचं ते आवरण असो, सगळं फायद्याचं आहे, अजिबातही फेकायचं नाही. याचं सुद्धा इन्स्टंट सरबत बनतं बघा. काय करायचं, याच्यामध्ये लगेच थंड पाणी टाकायचं, थोडंसं जिरं टाकायचं, काळं मीठ टाकायचं, साधं मीठ टाकायचं, हवी असल्यास थोडंसं साखर किंवा गूळ टाकायचा आणि इन्स्टंट सरबत बनवून ते पिऊ शकता तुम्ही. आता आपण असं सरबत बनवतोय किंवा असं आपण इथे कॉन्सन्ट्रेट बनवून ठेवत आहे जे सहा महिने फ्रीजमध्ये आरामात पुरेल. तर त्यासाठी आपण जो पल्प घेतला होता त्याची दुप्पट आपण साखर घेतली. म्हणजे बघा इथे ना तुमचं बेलाचं फळ जर कच्चं असेल तर ते थोडंसं करसड असतं आणि छान असं पिकलेलं असेल, तर माझं फळ कसं छान असं पिकलेलं निघालं म्हणून मी दोनच वाट्या साखर वापरली, कारण खूप गोड होतं बघा हे फळ. आणि जर थोडं तुम्हाला वाटत असेल की नाही थोडं साखर जास्त हवी तर तुम्ही साखर वाढवू शकता. मी एवढ्या पल्पसाठी दोन वाट्या साखर याच्यामध्ये घातली. आता वरतून पाणी घालायचं नाही, ही साखर आपण या पल्पमध्ये छान अशी शिजून घेऊयात. पाहू शकता साखर विरघडली आणि छान आता आपल्याला हे पाच सात मिनटं असं चिटे उडेपर्यंत म्हणजे खदखदून शिजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवा, हाय फ्लेमवरती अजिबातही करू नका, कारण आपल्याला छान असं शिजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलाच रंग घालायची गरज नाही, कुठलंच भरभरून असे काही दुसरे पदार्थ घालायची गरज नाही. वाटलंच तर जिऱ्याची पूड घालू शकता, भाजलेल्या जिऱ्याची पावडर किंवा मग साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ, बस. अप्रतिम असा कॉन्सन्ट्रेट तुमचा बनून झाला आहे सरबताचा. याला आता छान असं शिजू देऊयात. मी इथे अंदाजेच अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ घालते. मीठ थोडं कमी घाला, वरतून तुम्ही नक्कीच घालू शकता, पण जास्त झालेलं मीठ याच्यामधून तुम्ही काढू शकणार नाही, म्हणून मीठ हे बेताने घाला. जेव्हा सरबत बनवतो तेव्हा सुद्धा आपण एक चुटकी मीठ त्याच्यामध्ये घालू शकतो, हो की नाही. तर आता आपण याला शिजवून घेऊयात. जेमतेम पाच ते सात मिनटं झाले असतील बघा आणि सरबत बनून तयार आहे. पूर्णपणे थंड गार होऊ द्यायचं आणि नंतर कुठल्याही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. प्लास्टिकच्या बरणीपेक्षा काचेची बरणीमध्ये जर तुम्ही कुठलाही पदार्थ जो स्टोअर करणार आहे तो जर ठेवला तर त्याची सेल्फ लाईफ वाढते आणि खराब होण्याचे चान्सेस कमी होतात. चला याच्यापासून सरबत कसं बनवायचं ते दाखवते. आता आवश्यकतेनुसार किंवा आवडीनुसार बर्फाचे खडे याच्यामध्ये घाला आणि त्याच्यामध्ये घाला आपलं बनवलेलं सरबताचं कॉन्सन्ट्रेट. एक चमचा दोन चमचा तुमचा चवीनुसार घालावा. कन्सिस्टन्सी तुम्ही बघितलीच. थंड झाल्यानंतर हे छान असं आणखी घट्ट घट्ट व्हायला लागतं बघा. आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबूचा रससुद्धा घालू शकता. तुम्हाला जर वाटलं हे जास्त शिजवलं आणि आता याच्यापेक्षा हे घट्ट व्हायला नको, तर थोडं थंड झालं की भरणीत भरायच्या आधी याच्यामध्ये दोन ते तीन लिंबाचा रस घालावा, जेणेकरून साखर क्रिस्टलाइज होणार नाही आणि सरबत जास्तच घट्ट होणार नाही. मी परफेक्ट शिजून घेतलं त्यामुळे लिंबाचा रस घातला नाही आहे. आणि जर तुम्ही नाही घातला असेल तर यावेळेस तुम्ही घालू शकता. जेव्हा आपण सरबत बनवतो ना, तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये थोडा लिंबाचा रससुद्धा असला तर आणखीच छान लागेल, तर नक्कीच तुम्ही वरतून लिंबाचा रस घालू शकता. पण हे सरबत बेलाचा जो फ्लेवर असतो, त्याची जी स्वतःची जी चव असते, जो गोडवा असतो, त्यानेच हे सरबत अप्रतिम लागतं. मी याच्यामध्ये लिंबाचा रस वगैरे काहीच वरतून घातला नाही आहे. फक्त थंडगार पाणी घालायचं, बर्फाचे काही खडे घालायचे आणि सरबत बनवून तयार. या धगधगत्या उन्हामध्ये शरीराची दाहकता कमी करण्यासाठी बेलाचं सरबत तुम्ही नक्की बनवा. घरामध्ये फ्रीजमध्ये सरबत बनवलेलं असलं की ऐनवेळी तुम्ही सरबत बनवून तयार करू शकता. ऑफिसमधून उन्हात घरी आले असत किंवा मुलांना तुम्ही हे रोज एक ग्लास सरबत द्या, त्यांच्या शरीरातील उष्णता कमी होते, भरपूर अनगिनत असे फायदे त्यांच्या शरीराला मिळतील. सोबतच मनाला थंडावा देणारं, शरीराला थंडावा देणारंच हे सरबत आहे. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. अजूनपर्यंत रेसिपीला लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.